आता प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्थलांतर आणि परदेशी नागरिक विधेयक 2025 काल लोकसभेत संमत करण्यात आलं. स्थलांतर विषयक कायद्यांचं आधुनिकीकरण करणं आणि पारपत्र, प्रवासविषयक दस्तऐवज, व्हिसा आणि नोंदणी यासंदर्भात केंद्र सरकारला काही विशिष्ट अधिकार देणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. या विधेयकावर सभागृहात झालेल्या चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शाह यांनी राष्ट्रीय सुरक्षा बळकट करण्याच्या दृष्टीनं हे विधेयक अत्यंत महत्वाचं असल्याचं सांगितलं. केंद्र सरकार ओला, उबर यासारख्या व्यावसायिक सेवांच्या धर्तीवर सहकार टॅक्सी हा सहकारी तत्वावर चालवला जाणारा उपक्रम सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी काल केली. लोकसभेतील एका चर्चेला उत्तर देताना हा उपक्रम सहकार से समृद्धी या धोरणाशी सुसंगत असल्याचं त्यांनी सांगितलं. या उपक्रमाअंतर्गत अत्यंत मोठ्या स्वरूपात सहकारी टॅक्सी सेवा सुरू करण्यात येणार असून त्याअंतर्गत दुचाकी, टॅक्सी, रिक्षा आणि चारचाकी गाड्यांची नोंदणी करता येऊ शकेल आणि त्याचा नफा थेट चालकाला मिळेल, अशी माहिती सहकार मंत्र्यांनी दिली. कार्यालयीन कामकाजामध्ये गती आणण्यासाठी ऑनलाईन सेवा सुविधांसह ई प्रोजेक्टची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. महाराष्ट्र शासनात कार्यरत आणि सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी कार्यालयाशी निगडीत असलेली विविध लेखाविषयक कामं आता ई प्रोजेक्टच्या माध्यमातून तात्काळ मार्गी लागतील, असं प्रतिपादन प्रधान महालेखाकार जया भगत यांनी केलं. नागपूरच्या महालेखाकार लेखा आणि हकदारी 2 कार्यालयात ई प्रोजेक्टच्या माध्यमातून कामकाजाला कालपासून प्रारंभ करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ई प्रोजेक्ट अंतर्गत EPPO, EGPF आणि OGRF या तीन सेवांचा अंतर्भाव असून यामुळे अधिकारी, कर्मचारी तसंच निवृत्तीवेतनधारकांना कमी वेळेत, कमी खर्चात घर बसल्या सर्व काम करता येणार आहे. खेलो इंडिया पॅरा क्रीडा स्पर्धेचा काल नवी दिल्लीत समारोप झाला. शेवटच्या दिवशी झालेल्या खेळांमध्ये टेबल टेनिसच्या अंतिम फेरीत शशीधर कुलकर्णी, दत्तप्रसाद ज्योतिराम चौगुले आणि विश्वविजय तांबे यांनी विविध श्रेणींमध्ये सुवर्णपदकं जिंकली, तर महिलांच्या गटात देवयानी वाल्हे हिनं सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत महाराष्ट्र 43 पदकांसह पदक तालिकेत पाचव्या स्थानावर राहिला. राज्यात काल सर्वात जास्त 42.2 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान विदर्भातील ब्रह्मपुरी इथं नोंदवण्यात आलं, तर नागपुरात 41.9 इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.